ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान आणि तिथल्या दहशतवादी संघटनांना मदत करणारे भारतातले अनेक लोक तपास यंत्रणांच्या रडारवर आले आहेत. डिजिटल फुटप्रिंट्सवरून काही जण संशयाच्या भोवऱ्यात सापडले, तर पाकिस्तानशी कनेक्शन असणाऱ्या काही जुन्या लोकांवरही पुन्हा तपास यंत्रणांनी नजर ठेवली. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातल्या ठाण्यातील रवींद्र वर्मा या इंजिनियरला महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपांखाली अटक करण्यात आली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात याआधीही दहशतवादी कारवाईंशी जोडलं गेलेलं एक नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. ते नाव म्हणजे Saqib Nachan. Maharashtra A T एसनं दोन जूनला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पंधरा ठिकाणांवरती छापे मारले. मुंबई, ठाणे, भिवंडी आणि Padgha या ठिकाणांचा त्यात समावेश होता. त्याचवेळी पडघातल्या साकिब नाचनच्या घरावरही ए टी एसनं छापा मारला. गेल्या दीड वर्षांपासून साकिब एन I एच्या ताब्यात आहे, पण तरीही त्याच्या घरावरती छापा मारल्यामुळं साकिबचं नेटवर्क आजही काम करतंय अशा चर्चा आहेत. दोन हजार दोन दोन हजार तीनच्या मुंबई बॉम्बस्फोटात साकिबचं कनेक्शन समोर आलं होतं. कोकणातल्या एका गावाला ग्रेटर सिरिया, दहशतवाद्यांचं गाव अशी नावंही साकिबमुळे मिळाली. त्यात आता पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यातही साकिबचं नाव येणं हा चिंतेचा विषय मानला जातोय. साकिबचं दहशतवादाशी असलेलं कनेक्शन काय? साकिब नाचनची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी साकिब नाचन कोण आहे ते बघूया. ठाण्यापासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर असणारं Padgha गाव, कोकणातील इतर कोणत्याही सामान्य गावासारखं गाव. या गावातलं एक प्रतिष्ठित घराणं. या घराण्याचा प्रमुख अब्दुल हमीद नाचन हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष. कुटुंबाकडे असणारी जमीन, गावातल्या मुस्लिम समुदायावर असणारं वर्चस्व, त्यामुळं मुस्लिम समाजाचा या कुटुंबाला पाठिंबा होता. नाचन कुटुंबाला या गावात मान होता. अब्दुल नाचनला अकरा मुलं, त्यातला तिसरा मुलगा साकिब नाचन, तो कॉमर्स ग्रॅज्युएट होता. सुरुवातीच्या काळात साकिब जमाते इस्लामीच्या विचारधारेकडे आकर्षित झाला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये साकिब जमात ए इस्लामची student wing Student Islamic Movement of India म्हणजेच सिमी या संघटनेशी जोडला गेला. साकिबकडे नेतृत्व करण्याची क्षमता होती, त्यामुळं तो महाराष्ट्रामध्ये सिमीचा अध्यक्ष बनला. नंतर या संघटनेचा जनरल सेक्रेटरी म्हणूनही त्यानं काम केलं. मुंबईमध्ये सिमीची एक सगळ्यात मोठी रॅली साकिबनं काढली होती. या रॅलीमध्ये दहा हजारांपेक्षा जास्त लोक सहभागी झाले होते. साकिबनं सिमीच्या माजी राष्ट्रीय अध्यक्ष सी ए एम बशीरसोबत काम केलं. सिमी संघटनेला दहशतवादी वळण देण्यामध्ये या बशीरची महत्त्वाची भूमिका होती. बशीरच्याच माध्यमातून साकिब नाचनही दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये साकिब पहिल्यांदा पाकिस्तानमध्ये गेला. एकोणीसशे नव्वद मध्येही तो सलाहुद्दीन सुदानी आणि अब्दुर रहीम रसूल सय्यफ या दोघांना भेटायला पाकिस्तानमध्ये गेला.
भारतातील मुस्लिम तरुणांना स्फोटकं बनवण्याचं प्रशिक्षण देण्याच्या उद्देशानं तो या दोघांना भेटला होता. त्यानंतर तो अफगाणिस्तानमध्ये गेला. तिथल्या अफगाण मुजाहिद्दीन लोकांच्या तो संपर्कामध्ये आला. साकिबनं खलिस्तानी दहशतवाद्यांना ट्रेनिंगसाठी मदत केली असे आरोप त्याच्यावरती एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सीबीआयनं केले होते. त्याच्या विरोधात सीबीआयनं चार्जशीटही दाखल केली होती. ऑपरेशन के टूचा भाग असल्याचा आरोपही त्याच्यावरती करण्यात आला होता. इस्लामी आणि खलिस्तानी दहशतवाद्यांसाठी मुंबईमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. मुंबईत सेफ हाऊस उभारणं आणि तस्करी करून आणलेल्या शस्त्रांसाठी स्टोरेज सिस्टीम उभारण्याचं काम या ऑपरेशनमध्ये साकिब नाचननं केल्याचे आरोपही त्याच्यावरती करण्यात आले होते. याच आरोपांखाली त्याला एकोणीसशे ब्याण्णवला अहमदाबादमध्ये अटक झाली होती. त्याच्यावरती टाडा कायद्याअंतर्गतही गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्यांसाठी त्याला आधी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती, पण सुप्रीम कोर्टानं त्याची शिक्षा कमी करून ती दहा वर्षांची केली. पण या सगळ्या आरोपांमध्ये आपल्याला गोवण्यात आल्याचा दावा नाचनकडून करण्यात आला होता. पूर्वजांच्या संपत्ती संबंधित कायदेशीर कामासाठी आपण पाकिस्तानला गेल्याचं त्यानं कोर्टामध्ये सांगितलं होतं. दोन हजार एक मध्ये शिक्षा पूर्ण करून बाहेर आल्यावरती तो पुन्हा Padghaमध्ये स्थायिक झाला, पण तरीही तपास यंत्रणांची त्याच्यावरती नजर होती. दोन हजार दोन ते दोन हजार तीन मध्ये मुंबईत चार बॉम्बस्फोट झाले. या बॉम्बस्फोटांमध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. तत्कालीन केंद्र सरकारनं या हल्ल्याच्या तपासाला वेग दिला. याच पार्श्वभूमीवरती या स्फोटांमध्ये साकिबच्या गटाचाही सहभाग असल्याचं तपास यंत्रणांना समजलं होतं. सत्तावीस मार्च दोन हजार तीन मध्ये प्रदीप शर्मा, दयानायक आणि सचिन वाझे हे पोलीस अधिकारी साकिब नाचनला अटक करण्यासाठी Padghaला गेले. साकिबला अटक करून नेताना तिथे अनेक तरुण जमले. त्यांनी पोलिसांच्या विरोधामध्ये घोषणा द्यायला सुरुवात केली. पोलीस अधिकारी आणि Padghaच्या तरुणांमध्ये बरीच बाचाबाची झाली, पण गावातल्या वयस्कर लोकांच्या मध्यस्थीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि कसेबसे पोलीस तिथून बाहेर पडले. पण त्यांना साकिबला मात्र सोडून द्यावं लागलं. त्यानंतर साकिब स्वतःच पोलिसांना शरण आला. त्याच्यासह पंधरा जणांना त्यावेळी अटक झाली. मुंबई बॉम्बस्फोटामध्ये शस्त्र पुरवणं, या हल्ल्यासाठी लोक जमवणं, मुस्लिम तरुणांना हल्ल्यासाठी प्रशिक्षणाची सोय करून देण्याचं काम साकिबनं केल्याचे आरोप चार्जशीटमध्ये करण्यात आले होते. त्याच्यावरच्या गंभीर आरोपांमुळे त्याची केस लढण्यासाठी कोणताही वकील पुढे आला नाही. तेव्हा साकिबनं स्वतःची केस स्वतःच लढण्याचा निर्णय घेतला. त्याच्या युक्तिवादामुळं आणि सरकारी वकिलांशी त्याच्या शाब्दिक चकमकीमुळं साकिबनं कोर्टामध्ये सगळ्यांना आश्चर्यचकित केलं होतं. असं असलं तरी पोलिसांनी त्याच्यावरती बरेच गंभीर दहशतवादाशी संबंधित गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे त्याचं या प्रकरणातून सहजासहजी सुटणं शक्य नव्हतं. तरीही मुंबईत झालेल्या चार बॉम्बस्फोटांपैकी घाटकोपरच्या बॉम्बस्फोट प्रकरणातून साकिबला स्वतःचं नाव काढून टाकणं जमलं होतं. पण पोटा कायदा अंतर्गत त्याला शिक्षा झाली. दहा वर्षांची शिक्षा संपल्यानंतर दोन हजार सतरामध्ये साकिब पुन्हा एकदा जेलमधून बाहेर आला.
पुढं काही वर्ष साकिब कुठे चर्चेत नव्हता, पण पुन्हा एकदा दोन हजार तेवीसमध्ये साकिब चर्चेत आला तो एन I एच्या कारवाईमुळं. एन I एनं पुणे मुंबईतून दहा जणांना अटक केली होती. त्यावेळी I S आयचं मॉड्यूल चालवल्याच्या आरोपाखाली साकिबचा मुलगा शामिल नाचनलाही एन I एनं ताब्यात घेतलं होतं. मुलाच्या अटकेनंतर चार महिन्यांनी साकिबलाही पुन्हा अटक करण्यात आली. महाराष्ट्रातल्या कथित इस्लामिक स्टेट मॉड्यूलचा म्होरक्या साकिब नाचन असल्याचे आरोप एन I एनं केले होते. नाचन या संघटनेत सहभागी होणाऱ्या तरुणांना I S आयच्या खलिफाशी निष्ठेची शपथ द्यायचा असं एन I एच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगण्यात आलं होतं. Padgha या गावाला अल शाम असं नाव देण्यात आलं होतं. ग्रेटर सिरिया अशी पडघ्याची ओळखही नाचननं निर्माण केल्याचं सांगितलं जातं. पडघ्यात राहून तिथेच आपला तळ मजबूत करण्यासाठी मुस्लिम तरुणांना इथे राहायला साकिब प्रेरणा द्यायचा असाही दावा एन I एनं केला होता. तेव्हापासून साकिब एन I एच्या ताब्यात आहे. Pahalgam हल्ल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये सुरू केलेल्या मोहिमेमध्ये आता पुन्हा एकदा Padgha तपास यंत्रणांच्या रडारवरती आलंय. ए टी एसनं नाचनच्या घरातून काही इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं आणि दस्तावेज जप्त केले आहेत. संपूर्ण गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. गावाला छावणीचं रूप आलंय. सिमी संघटनेशी जोडल्या गेलेल्या लोकांना पकडणं आणि त्यांचे गुन्हे समोर आणण्यासाठी ए टी एस ॲक्शन मोडवरती आल्याचं बोललं जातंय. सिमी या संघटनेवरती सध्या बंदी आहे, पण तरीही एन I एच्या ताब्यात असताना साकिब विरोधात ए टी एसची कारवाई सुरू असल्यानं साकिब पुन्हा एकदा चर्चेत आलाय. साकिब जेलमध्ये असला तरी त्याचं पडघ्यातलं नेटवर्क आजही देशविरोधी कारवायांमध्ये सक्रिय आहे का असाही सवाल आता केला जातोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? साकिबच्या नेटवर्कचा पहलगामच्या हल्ल्यात सहभाग असू शकतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.